मी नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता रात्रीचे साडेनऊ झालेले आहेत. आपण अ, घटनास्थळी आहोत. हे आपण पाहतोय की आदिवासी समाजाचा तीन चार दिवसापासून जे आंद-, आंदोलन चालू होतं आणि त्यांचा अट्टहास होता की त्यांचं जे राहतं घर होतं त्याच्यावर तोडक कारवाई चालली होती आणि त्याच्यानंतर आज आपण पाहतोय हे संपूर्ण हे जे आदिवासी लोकं आहेत, आदिवासी समाजाची लोकं आहेत, ते आज सगळेजण रस्त्यावर आलेले आहेत. ना त्यांना इथे, अ, हे जी जागा आहे इथे एस आर ए, एस आर एचा प्रोजेक्ट राबवणार आहेत. त्याच्यामध्ये ह्यांना असं सांगितलं गेलं होतं की तुम्हाला पन्नास हजार डिपॉझिट आणि बारा हजार भाडं मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही इथना, अ, अ, तुम्ही इथना तुमची व्यवस्था आहे ती दुसरीकडे करा म्हणून. पण ह्या सगळ्यांनी त्या गोष्टीला नकार दिला. त्या-, ह्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही आमची जी जागा आहे, आमचं जे घर आहे ते सोडून आम्ही जाणार नाही. आणि त्यांच्या त्या वक्तव्याचं, अ, जे भुगतान आहे त्यांना आज करावं लागतं. आज सगळी ही जणं आहेत ती रस्त्यावर आलेले आहेत. सकाळपासनं अन्नाचं कण सुद्धा कोणी घेतलेलं नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे जे जे बाउन्सर्स आहेत आणि, अ, ज्यांना, अ, इथे जे एस आर ए, एस आर एचा जो प्रोजेक्ट राबवलेला आहे त्यांच्याकडनं जे बाउन्सर्स, अ, योजले आहेत तर त्या बाउन्सर्सकडनं धक्काबुक्की झाली. त्याच्यामधील एक मुलगी जी आहे ती हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट आहे. तर ह्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत की अगदी काय झालं, सकाळपासून काय हे प्रकार होत होते आणि प्रत्येक वेळी तुमच्यावर कसे दमदाटी आले, कसं मारहाणाचा प्रकार झाले, ते काय झालं ते सविस्तर सांगा.
कालच तुम्हाला माहीत असेल की आमचा कलेक्टर साहेबांकडे मोर्चा होता. मोर्चानंतर आम्ही त्यांच्याकडून निवेदन घेतलं आहे की आमची जी जागा आहे ती आम्ही सोडणार नाही, आम्ही तिथे राहू. जेव्हा तुम्ही आमची व्यवस्था तिथे आमची घरं होती तशी द्याल तोपर्यंत आम्ही तिथे त तंबू ठोकून राहू. तर आम्ही तिथेच होतो सकाळ दुपारनंतर हळूहळू बिल्डरची माणसं आली, मग नंतर नंतर पोलीस प्रशासन आले. दुपारी ते व्यवस्थित बोलून गेले. आम्हाला म्हटले की ठीक आहे, इथे बसायचं आहे तुम्ही बसा, काही करायचं नाही, म्हणजे तंबू नाही ठोकायचं. आम्ही ठीक आहे, पण आम्ही आमची जागा सोडणार नाही, हे आम्ही त्यांना ठामपणे सांगितलं. मग एक थोडा वेळ झाला, संध्याकाळ झालं, कुठले तरी पॉलिटिक्स शाखा प्रमुख ते घेऊन येतात. पोलीस त्यांचा राम इंगुरे,
बरं, नाव काय त्यांचं शाखा प्रमुख? अच्छा, कुठल्या शाखा प्रमुख आहे, कुठल्या पक्षाचं?
ते वागळे नाही शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत वागळे स्टेट.
शिंदे गट.
कारण की ते पहिल्यांदा आम्ही त्यांना बघितलं होतं.
ओके.
पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत आले, पहिला आम्हाला बोलले की काय तुमचं, आणि सरळ बोलले तुमचे चेक घ्या आणि निघा. आम्ही बोललो आम्हाला चेकच नको आहे, आम्हाला चेक हवे असते तर आम्ही ज्या दिवशी आमची घरं तुटली तेव्हाच घेऊन गेलो असतो. आम्हाला पैसा नकोच आहे, आम्हाला आमची जी जागा आहे आहे तशीच पाहिजे, कारण की आम्हाला बिल्डिंग नको आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे त्यांच्याकडे. तरी ते बोलले नाही तुम्हीच आम्हाला चेक घेऊन बोलवलं. आम्ही बोललो कोणी सांग को-, कोणाशी बोललो त्याला तर उभं करा, तरी कोणी बोलायला, म्हणजे हे खोटं आमच्या विरुद्ध हा त्यांचा सगळा प्लॅनिंग चालू आहे की कसं ह्यांना आम्ही कुठे फसवू आणि कसं इथून बाहेर काढू. कारण की आम्ही जे करतोय ते पूर्णपणे म्हणजे कायदेशीर करतोय. कोर्टात जरी हारलोय पण आम्ही कलेक्टर साहेबांकडे काल निवेदन करायला गेलो होतो, तर त्यांनी वेळ दिलाय ना आम्हाला, लगेच कोणी उत्तर देत नाही. तर ते बोलतात कलेक्टर कोण आहे, सुप्रीम कोर्टची ऑर्डर झाली ना, मग काय तेच जे आले होते शाखा प्रमुख.
असं कोण म्हणाल तुम्हाला? शाखा प्रमुख म्हणाले.
हां
म्हणजे कलेक्टरचं काहीच अ, त- त्यांची जबाबदारी काहीच नाहीये.
हां मग तुम्ही कलेक्टरचं लेटर घेऊन या, त्यांच्याकडून लेखी घेऊन या, तर आम्ही तुम्हाला आत शिरून देणार. सुप्रीम कोर्टने तुम्हाला हडताळलं आहे तर
अच्छा, म्हणजे काल तुम्हाला कलेक्टरने फक्त मौखिक उत्तर दिलं, लेखित काहीच दिलं नाही.
हां, काहीच दिलं नाही. तर आम्हाला आता लेखी हवं आहे. तर आम्ही त्यांच्याकडे हेच निवेदन करणार आहे की आम्हाला ते लेखी द्या, नाही तर इथून सरासर आमच्या म्हाताऱ्या माणसांना बाहेर काढता येतं आहे. त्या मुलीवरती आज अत्याचार झाला आहे. आज जर तिचं बरं वाईट झालं, कोण जबाबदारी घेणार? एस आर ए घेणार आहे, पोलीस प्रशासन घेणार, किंवा जे आले होते ते घेणार आहेत, किंवा हे बॉम्बसर घेणार आहेत. पूर्ण आमच्यावर म्हणजे आमच्याला घेरून ठेवतं. आमच्याकडे व्हिडिओज पण आहे, दुपारपासून अक्षरशः आम्हाला घेरून ठेवलं आहे सगळ्यांनी. आम्ही थोडी कोणाला दमदाटी करतोय की मारतोय. तुम्ही तुमचा प्रोजेक्ट राबवा. ज्यांची घरं तुम्ही घेतली आहेत ना त्यांना घरं द्या, कारण की तुमच्याकडे तितकी जागा आहे, नव्याण्णव टक्के जागा आहे, आमची फक्त दहा टक्के आहे. तर त्यांना त्यांची घरं द्या ना. आमच्या घरांमध्ये त्यांच्या घराचा काहीच संबंध नाही आहे. हेच आमचं म्हणणं आहे.
आणि काही शाळेतल्या मुली पण आहेत, त्यांच्या परीक्षा होत्या आणि परीक्षा असताना सुद्धा मुलींचे जे प पुस्तकं आहेत त्यांना घेऊन दिलेले नाही आहेत आणि अगदीच अ, परीक्षाचा शेवटचे पेपर आहे तरीसुद्धा पुस्तकं वगैरे घेऊन दिलेले नाही आहेत.
हां.
त्यामुळे आम्हाला सगळं आम्हाला वह्या पुस्तकं भेटत नाही, काहीच नाही. सगळं आम्हाला आत जाऊन नाही देत. आम्हाला अभ्यास करायला वेळ पण नाही भेटत.
कितवीला आहेस?
सातवीला आहे मन.
अच्छा, परीक्षा चालू आहे ना?
हो, पण मला शाळेत आम मला ओरडतात. पुस सगळे इकडं तिकडं झाले, कपडे भेटत नाही माझे. शाळेचे कपडे सगळे फाटलेले आहेत. तर मी काय करू सांगा तुम्ही.
हां, बघा कसे झोपलेत उपाशी तापाशी. हां, त्यांना खायला खिचडी करायला सुद्धा आमच्याकडे काही नाही आहे. हां, आम्ही काय करायचं सांगा. हां, आम्ही तिथे तंबू टाकून काय कपडा टाकून ठेवलेलं सुद्धा त्यांना सहन नाही होत आहे. मग आम्ही काय करावं? आम्ही सरळ रस्त्यावर आडवं पडावं का? हां, रस्त्यावर आडवं पडावं का आम्ही? हीच त्यांची इच्छा आहे का? ते असेल तर सांगा, आम्ही सरळ जातो हवेला, सगळे आदिवासी जाऊन आडवे पडून जातो. म्हणजे.
आणि मगाशी पण ते पोलीस प्रशासन आलं तेव्हा ते काय बोलले की आम्ही एस आर एची माणसं आलो आहे, असं आधी आम्हाला खोटं सांगण्यात आलं की तुम्ही आम्हाला चेक घ्यायला बोलवलं, पण आम्ही त्यांना चेक घ्यायला बोलवलं नव्हतं कोणी. आम्ही त्यांना हे पण सांगितलं की तुम्ही कोणी तुम्हाला सांगितलं, फोन केला का, त्याचा फोन नंबर सांगा, नाही तर त्याचं नाव सांगा, तरी पण त्यांनी नाव नाही सांगितलं. आणि नंतर जेव्हा आम्हाला इकडे बाहेर काढण्यात आलं तेव्हा सांगतात की मी शाखा प्रमुख आहे. आधी आम्हाला बोलले आम्ही एस आर एमधून आलो आहे, असं आम्हाला खोटं सांगण्यात आलं आणि आम्ही बसलेल्या जागेवरनं आम्हाला बाजूला करण्यात आलं.
अच्छा, म्हणजे गुंडगिरी गुंडगिरी करण्याचा प्रयत्न.
ते पूर्णपणे हां गुंडगिरीसारखाच हा प्रयत्न झालेला आहे. सगळ्या महिला फक्त होत्या तिथे, जेंट्स फक्त ही आमची छोटी छोटी मुलंच होती, बाकी कोणी नव्हतं. तरी पण आणि नंतर आम्हाला दमदाटी करतात की नाहीतर तुमच्या जेंट्सला बोलवा, नाहीतर तुम्हाला आम्ही पिंजऱ्यात टाकू, हे असं सगळं सांगण्यात आलेलं आहे.
अच्छा, असं कोण म्हणाले पिंजऱ्यात टाकू?
ते सगळेच बोलत होते, कोणी कोण बोलले नाही, पोलीस अधिकारी नाही, पण बाकीचे कोण कोण बोलत होते आम्हाला त्याच्यात समजलं पण नाही कोण बोललं, कारण एवढी गर्दी झाली होती.
पोलीस अधिकारी म्हटले की कोण म्हणले?
असं.
एकूण आपण पाहिलं की चार पाच कुटुंब आहेत, ज्या चार पाच कुटुंबांचं असं म्हणणं आहे की ही आमची जमीन आहे आणि आमचं जे अ, सुरुवातीपासनं आहे, जे आमची पिढी आजोबा पंजोबापासनं इथेच जन्मली आणि इथेच ते अ, मृत्यू पावली, त्याच्यानंतर ह्यांची ही पिढी आहे. त्यांचं असंच म्हणणं आहे की आमची जी जागा आहे ती आम्ही सोडून जात नाही आणि जे जिल्हाधिकाऱ्यांनी ज्यांना जे आश्वासन दिलेलं आहे की तुमची जी जागा आहे तिथे तुम्हाला पर्यायी काहीतरी व्यवस्था करून दिली जाईल किंवा तुम्हाला तिथेच तुमचं पुनर्वसन केलं जाईल, पण तरीसुद्धा त्यासाठी अ, जिल्हाधिकाऱ्यांनी फक्त मौखिक उत्तर दिलेलं आहे, लेखी स्वरूपाचं उत्तर दिलेलं नाही आहे. त्यामुळे आज कुठेतरी आज यांची अवस्था आहे. आपण रात्रीचा वेळ बघतो, दिवसभरपासून हे जे सगळी अ, ह्या सगळ्या भगिनी आहेत, शाळेतली शाळेतल्या मुली आहेत आणि सगळे अ, भगिनी बांधव म्हणा, लहान लहान बाळं आहेत त्यांच्यासोबत आणि ते सगळे यांची जी अवस्था आहे ती अत्यंत स सकाळपासनं एकदम केविलवाणी अवस्था झालेली आहे. आणि आत्ता तरी जेव्हा इथल्या कोणाचा तरी जीव जाईल किंवा कोणाला तरी जीव गमवावा लागेल तेव्हा सरकारचे डोळे उघडणार आहेत का? आणि जेव्हा हे लोकं आता त- प- इथे जे जे लोकं येऊन त्यांना गुंडगिरी करतायत त्यांना जेव्हा हे प्र विचारतायत की आ आम्हाला जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तर राहू शकता किंवा तुम्हाला काहीतरी अ, व्यवस्था आम्ही करून देऊ, तरीसुद्धा जिल्हाधिकारी कोण आहे? जिल्हाधिकारी हे सुप्रीम कोर्टपेक्षा मोठे आहेत का असं वक्तव्य केलं जात आहे. आणि त्याच्यानंतर इथे कुठेतरी असं समजलं जातं की जिल्हा अधिकाऱ्यांचा जे अधिकार आहे, जिल्हा अधिकाऱ्यांनी तर काहीच त्यांची किंमतच नाही अ- अशा वक्तव्यातून समोर येत आहे. त्यामुळे आज ही आदिवासी समाज जो संपूर्ण तो रस्त्यावर आलेला आहे, उद्या जर ह्यांच्यासोबत काहीही बरं वाईट झालं तर त्याचा जबाबदार कोण असणार? त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.